आपल्या चरणाशी सर्व तीर्थ आहे, आपलं चरण एवढं पवित्र आहे, दुसरीकडे जाण्याची गरज नाहीये. आणि मग दत्तात्रय प्रभू त्यांना म्हणतात मार इथे बाण, आणि मग तो त्या ठिकाणी बाण मारतो. कुठली घटना आहे? विंजाळे तलाव. हे पण घटना तिकडचीच आहे बरं का, त्याच परिसरामधली आहे. मग सर्व तीर्थ इथे बाण मारल्यानंतर पाणी वर येतं आणि पाण्याच्या त्या पाण्याने दत्तात्रय प्रभूंचा चरणीचा अंगुठा त्या ठिकाणी धुतला जातो आणि मग त्या ठिकाणी यांचा अंतिम संस्कार त्या ठिकाणी केला जातो. कोणाचा? या जमदाग्नीचा आणि रेणुकेचा. प्रतिष्ठिली रेणुकेला वर कोणाचा आहे? दत्तात्रय प्रभूंचा वर आहे. दत्तात्रय प्रभूच म्हणाले भोगाते पाव, तुझे लय मनोरथ पूर्ण होतील. महादायसा विचारते, देवा हा पव्हा म्हणजे माहुराशी जातोय, वेगवेगळ्या भागातून जेवढे जे चिन्ह आहेत कुठून आले? दत्ता स्वामी सांगतात की बाई मातापुराला हा पव्हा चाललेला आहे, मातापुराला ही रेणुकेची यात्रा आहे. म्हटलं एवढे लोक? स्वामी सांगतात बाई दत्तात्रय प्रभूंनीच रेणुकेला वर दिलेला आहे. बघा दत्तात्रय प्रभू विलक्षण क्रीडा आहे, कधी काय कोणाला देतील काही सांगता येत नाही. वर देऊन टाकला, भोगते पाव म्हणाले, तेव्हापासून ती भोगाते पावते. परंतु पूर्वीच्या काळी त्या ठिकाणी दोन पायाची चार पायाची फार मोठी हिंसा होत होती त्या माहूरला. पण जी पहिली जी आहे, म्हणजे आमच्या श्री गुरुजींनी एक संदर्भ सांगितला की पहिली जी रेणुका आहे ती मात्र त्या किल्ल्यामध्ये बुजून टाकली, कारण की म्हणाले ती माणसांनाही गिळायची, पोरांनाही गिळायची, एवढी ती आसुरी झालेली होती. तिला भिंतीमध्ये पॅक केलं. आता जी रेणुका आहे आत्ताची, ही ती मूळ जागा ती नाही, तिथे त्यांनी ती बसवलेली आहे. पुढे ती परंपरा चालवावी म्हणून. आता काय वाहतात तिथे काही माहीत नाही, वेगळा तिथे हिंसा वगैरे काही चालत मात्र नाही आत्ताची जी आहे ती, असं सांगतात. मग ही जी रेणुकेचा भोगाते पावायचे म्हणतले, आणि मग या परशुरामाला आपल्या आईवडिलांचा अंतिम संस्कार केल्यानंतर म्हणून सर्व तीर्थ त्या तलावाला नाव दिलेलं आहे. ही सुद्धा घटना तिथेच घडली. अलग लक्षामध्ये पहिली घटना घडली कार्तवीर्याला हजार हात दिले, दुसरी घटना ही घडलेली आहे. म्हणून आपण आणि महानुभाव संप्रदायामध्ये दत्तात्रय प्रभूंचे जेवढे काही विशेष आहेत ते सर्व विशेष विशेष तलावाचेच आहेत.
या व्यतिरिक्त दत्तात्रय प्रभूंचा विशेष कुठेही भेटत नाही. जे आत्मतीर्थ आहे ते सुद्धा आता बंद आहे. तिथे सुद्धा जर कोणी म्हटलं नवीन आत्मतीर्थाचा विशेष तर तो नाही, हे लक्षामध्ये ठेवा. म्हणून कुठलाही प्रत्यक्ष परमेश्वराचा संबंध त्या वस्तूला झाला पाहिजे ना, तेव्हा निक्षेप होतो, तेव्हा तो वंदनीय होत असतो. म्हणून कुठलाही काही घेऊन यायचं नाही. काही काही लोकांकडे द्वारकेचे विशेष म्हणतात, द्वारकेचे. कुठे द्वारकेला विशेष? ज्या नऊ पाताळ गुंफा होत्या त्या बंद केलेल्या आहेत. जे गुंफा आहे छोटा ओटा आहे, कुठे विशेष? मग काय करतात, तिकडे फिरायला जातात आणि त्या नदीतले ते दगड असतात की नाही पांढरे, ते घेऊन येतात. म्हणे कस काय चक्रपाणी महाराज फिरले म्हणे द्वारकेने. हे अज्ञान काढून टाका. काय काय लोक भले घेऊन येतात तिकडून द्वारकेचे विशेष. आता अलीकडे सुद्धा गोवर्धनाचे विशेष सुद्धा गॅरंटेड नाही बरं का, लक्षामध्ये ठेवा. त्यांनी पूर्ण कंपाऊंड टाकलेलं आहे, जो पर्वत उचलला होता तो. काही आपल्यामध्ये साडेतीन हाताची काही गोष्टींची मर्यादा असते, म्हणून तुम्हाला गुरुने दिलेत ना भरपूर पहिले विशेष, तेच करा. डोक्यामध्ये खुसपट काय नाही, गाभारा देवपूजा भरून पाहिजे, धूळ राहू दे, नुसती देवपूजा पाहिजे. काही काहींना एवढं वेळ असतं, नुसती ते देवपूजा गोळा करायची आणि त्याची उपार्जना करण्याचं अजिबात भान नसतं. म्हणून दोनच असावे, पण कसे असावे ते त्याचं उपार्जना विधी झाला पाहिजे. दहा विशेष म्हणजे काय विशेषच आहे ना, त्याला विशेष असं म्हटलेलं आहे. का म्हटलं? परमेश्वराचा विशेष संबंध त्याला आहे. एक राहो की.